हॅलो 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 चव्हाण बोलता का हा बोला चेतनी मी बोलतो राष्ट्रीय अध्यक्ष बँथर आर्मी हा बोला काय झालं रात्री तुम्ही त्या पांडुर्णामध्ये पोलीस बळाचा वापर करून कमान काढली म्हणतात हो हो काढलं काय बर ती असुरक्षित होती <coughs> असुरक्षित होते म्हणजे तिथल्या लोकांना बोलले का तसं विश्वासात घेतलं का आता एवढे मोठे काल राम जन्मभूमीचे एवढे झेंडे लावले एवढे कमान लावले अलो? अलो? ती, ती, ती ते सगळे सुरक्षित आहेत का हॅलो हा हॅलो अर्धवट अर्धवाट्टे खोलेली होती त्याच्यामुळे ती पडली असती आता मग तुम्ही समाजाला लोकांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं नावली तिथं आता त्याच्यासाठी नाही सर तुम्ही तुम्ही नागरिक समाजाचा रोज करून का नाही तसा काही विषय नाही ज्या अर्धवट होती तर मग तुम्ही त्याला पूर्ण करायला पाहिजे होते किंवा समाजाला सांगायचं असतं तसं नाही करता येत नाही दाखल करू का तुमच्यावर मग आता हॅलो आयट्राय शिटी दाखल करू तुमच्यावर तसा काय आमचा उद्देश नव्हता तसा उद्देश नव्हता तर मग तुम्ही लोकांना सांगायला पाहिजे होता ना उद्देश नव्हता तुम्ही पोलीस बळाचा वापर करता आणि त्या लोकांना दमदाटी करून काढते ना तुम्ही हा त्या गावात एक काम करा तुम्हाला मी मीटिंगला बोलवतो त्या गावामध्ये मी आल्याच्या नंतर या तुम्ही ठीक आहे ठीक हा